मंडळी, या ठिकाणी Bhagirath Bhalke यांचे कार्यकर्ते आहेत किंवा काँग्रेसला मानणारा वर्ग आहेत, सोबत भाजपचे. हो, या इकडं या, बसा की. सोबत भाजपचे कार्यकर्ते आहेत. समाधान दादा आवताडे यांनी चांगलं काम केलं असं पण म्हणतात. नक्की आता आपण बघूया नक्की खरं काय आणि खोटं काय. चालतंय का?
चालतंय का?
आमने सामने होऊन जाऊन द्या. खरंच कासेगावमध्ये samadhanautadeने विकास केला आहे का? का खरंच भगीरथ भालकेंचं काम चांगलं आहे? म्हणजे तुम्ही भगीरथ भालकेंना मानता आहात किंवा त्यांच्या तुम्ही कामाला मानताय? स्वर्गीय नानाने काम केले त्याला तुम्ही मानताय आणि तुमचं म्हणणं आहे की समाधान दादांनी काम चांगलं केलं.
बरोबर.
दोघं आपल्या सोबत आहे ती. तर काय वाटतंय की समाधान दादांनाच का मतदान करायचं?
समाधान दादांना मतदान का करायचं? काम आणलेत एकतर, आणि कधी पण फोन करा हो, फोन उचलते.
बर. हा हा
आता तुमच्या समोर फोन लावतो, फोन लगेच उचलते.
हा
आणि कोणती अडचण आहे दादा, असं असं अडचण आहे, हे आहे, लगेच सॉल्व, काही विषय येत नाही.
हा बर. हा.
काही बाकी विरोध पार्टीचा आपण काय सांगू शकत नाही त्यांचं, पण आम्ही आमच्या आमदारचं सांगू शकतो.
बर. म्हणतात की समाधान झालं की फोन उचललं तर.
फोन उचललाच पाहिजे. आपण जनतेने निवडून दिले म्हणजे कशासाठी फोन उचलला दिले
बर, मग भगीरथ दादाने कधी फोन उचलला नाही काय?
का? उचलतेत की.
हो, फोन उचलते भगीरथ दादा पण.
काय आपला संपर्क नाही आता.
बर.
2-3 वर्षात आपला आणि भगीरथ संबंधच नाही आला काय.
बर, मग ते आवताडे साहेब म्हणतात not reachable, not reachable, काय भानगड आहे?
त्याच्या अगोदर
त्यांना पर्यायच काय राहिला नाही.
मग not reachable भानगड काय आहे?
त्यांना पर्यायच कारण सांगायचं काय आहे?
बर, त्यामुळे not reachable सांगायचं, म्हणजे काम असो वगैरे नसो, फक्त not reachable म्हणायचं, म्हणजे नुसतं आरोप करायचा.
काम असं not reachable मध्ये हा जो आरोप करायचं.
काय म्हणते ते खरं आहे का? आरोप नुसतं चालू मग.
आरोप नाही काय नाही, सगळं असंच आहे. भालके पार्टी जी आहे का ते कायम असं खोटं बोलण्यात, रेटून बोलण्यात पहिल्यापासून ही आहे.
हं.
कामाचं ही असं काही विषय राहिलेला नाही.
हा.
म्हणजे जे काय असेल आवचा भाव करायचा.
हा.
आता तुम्ही आमच्या गावातले काय काय ग्रामपंचायत सदस्य आहेत भालके पार्टीचे, त्यांना विचारलं गावात काय विकास झाला का नाही, तर म्हणणार काहीच झालं नाही.
बर. हा. हा. हा.
चला नेऊन दाखवतो म्हणलं की म्हणणार आलो.
हा. हा.
आणि जेव्हा काल काही जणांनी सांगितलं निधी झाला नाही काय नाही, रस्ते दाखव त्यांना. जिथं सभाकाळ झाली का त्याच्या समोर मातंग देवीचं मंदिर आहे, तिथं सभा मंडपला 7 लाख रुपये दिले.
हा. हा. हा.
ते ना अलीकडे सावतामाळीचं मंदिर आहे, तिथं 7 लाख रुपये सभा मंडपला दिले.
हा. हा.
14 लाख समोरच त्यांच्या होते. गावातली विकास नाही.
हा.
आणि दलित वस्तीत असेल रस्ते भरपूर केले.
लय विकास झाला म्हणते ते.
मग हाय की, आम्ही कुठं म्हणतो त्याच्या व्यतिरिक्त लय काय मांडलंय त्यांनी.
बर.
ग्रामपंचायतचा शिपाईचा पगार द्यायचा तेवढं फक्त मांडायचं राहिले तेवढं.
हा, म्हणजे या विकासावर शंका आहे तुमच्या मनात.
तुम्हाला आम्ही काय सांगतो, शेतकऱ्यासाठी काय दिले सांगा.
हा.
तुम्ही काम केलं आम्हाला मान्य आहे.
बर.
तुम्हाला काम किती आलं? 300 मीटर आलं, तुम्ही 300 मीटर काम करताय. का 400 मीटर काम केलं म्हणून सांगितलं का आमदारनं की मला ह्या गावात मतं मिळाली किंवा मताला परत अपेक्षा आहे किंवा लोकांपासून काय जरा मिळावं मला, तुम्ही ही प्रवृत्ती नवीन आणली, बरोबर आहे, कटआउट लावायची, तीच पद्धत तुम्ही वापरायची की 300 मीटर काम आल्यानंतर 400 मीटर काम करायला पाहिजे होतं.
हा. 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 हा.
लोकांना भाव दाखवला पडल्यानंतर तुम्ही बघा की एकदा टिप्पर भरून आणले की रस्ताच पूर्ण, रस्ता झालाच नाही.
हा.
तुम्हाला निधी आल्यानंतर सांगितलं आम्ही रस्ता करायला लागलोय. स्वखर्चात तर कोण करू शकत नाही, सगळ्याला माहिती आहे.
हम्म.
पण जे केलंय की तुम्ही तेवढंच करताय तुमच्या मर्यादित, मग त्या रस्त्यावर तुमचा संसार चालतोय.
हम्म. हा.
या शेतकऱ्याचं काय चालतंय मला सांगा तुम्ही.
मग आमदाराची काम,
शेतकऱ्याला जायला रस्ता लागतो ही बी मान्य आहे, पण त्याला किती अडी अडचणी येत्या, त्याला काय जीएसटी या रस्त्यासाठी लागणार सगळी गोष्ट ती शेतकऱ्याकडून जाते हो.
हा, म्हणजे आमदारांनी
तुम्हाला निवडून दिलं, ही विरोधक येऊ द्या कोणी, सगळ्याचं काम केलं पाहिजे.
शेतकऱ्यासाठी काय केलं नाही असं तुमचं म्हणणं आहे.
हा, शेतकऱ्यासाठी कुठला प्रश्न विधानसभेत मांडला नाही, कुठेही मांडला नाही त्यानं.
हा. बोटावर रुपयाराव शेतकऱ्याला काय तुम्ही कामच केलं नाही शेतकऱ्यांसाठी.
कुठली त्यांनी म्हणजे म्हणजे लाभ कुठला घेतच नाहीत काही, जे कोण आहेत त्यांचा कुठला घेता का नाही?
हो, तुम्ही लाभ कुठला घेतला नाही का? खरं सांगा बरं.
लाभ घेतच नाही अजिबात, नकोच आहे लोकांना.
लाडकी बहीणचं यांचं घेत नाही.
ही फसवी स्कीम आहे.
त्यांचा आधार नंबर सांगा, लगेच दाखवू त्यांचा लाभ घेतात ना घेत आहे.
आधार नंबर मी आधार कार्डच देतो तुम्हाला,
बर.
त्यांचं नाव विचारा पहिल्यांदा कोण आहे ते.
त्याच्यावर मी जर लाभ घेतला असला,
हा.
तुमचं नाव काय विचारा, सांगतो दाखव 2 मिनिटात.
अहो ते सगळं पूर्णच कळतंय कोणाला, क्लिअर खोटच कळतंय.
बर. हा.
आधार कार्ड देतो, त्याच्यावर लाभ ज्याला कळतंय त्यानं सांगायचं बाबा हे ना याच्यावर लाभ घेतलाय शासनाचा.
हा.
लगेच आपण समोरासमोर फोन लावून लगेच आधार नंबर लगेच विचारू.
हा. बर, आधार, बर, लाभ जरी घेतला असेल, लाभ
तुमचं नाही हो, घरच्यांचं घरच्या लाडकी बहीण तुम्ही नाही
आधार कार्ड
ऐका ना, लाभ जरी घेतला तरी सरकारी योजना आहे.
घरचे. सरकारी योजना आहे पण
अहो सरकारी योजना काय
पण
घेताय ना तुम्ही. आमदारी कोणाचा माणूस असतो, सरकारच असतो. मग ते आता तुम्ही रेशन घेणार, तुम्ही लाईट बिल तुमचं
यांचं म्हणणं काय आहे, ऐका, यांचं म्हणणं काय आहे, तुम्ही शेतकऱ्यांसाठी काय केलं ते सांगा. हो.
शेतकऱ्यांसाठी लाईट बिल पूर्ण माफ केले,
बर.
पूर्ण माफ केले.
हा.
पहिल्या सरकारने कोणी केलं नव्हतं. ते देवेंद्र फडणवीस साहेबांनी मध्ये परवा GR काढलाय, आता 2 महिन्यातच आले पूर्ण.
हा. कधीपासून लाभ गेले? बर.
मागचं आतापर्यंत जेवढं होतं ते पूर्ण शेतकऱ्यांसाठी माफ केलेलं आहे.
बर, अहो काम केलं राव शेतकऱ्याचं, माफ केलंय म्हणतात तुम्ही.
हो केलं ना, मान्य ना. ह्याच्या आधी 5,000 रुपये भरून घेत होते 3 महिन्याला हीच सरकार प्रत्येक डीपीवर 70% रक्कम गोळा झाली की आमदाराचा फोन आला, वशिले सांगायचं माझ्या वशिल्यानं शेतकऱ्याची वसुली थांबली, हाच लोकप्रतिनिधी सांगत होता.
हा.
त्या MSCB न सांगावं की आम्ही 5,000 भरून घेतल्या आणि त्याच्या पावत्या किती जणांना दिले त्या.
आता काय करायचं? हा.
आज इलेक्शन आलं म्हणून तुम्ही सांगताय की माफ आहे म्हणून,
तुम्ही त्याच्या हातात आमदारांना पैसे नाही दिले नाहीत ना.
samadhanautade आमदार होऊन आता एक 2.5 दिवस झाले.
पण ज्या टायमाला खरोखर लोकांच्या फळबागा होत्या त्या टायमाला डीपीवर चढत होते वायरमॅन.
ऐका, एक मला एक सोपं विचारायचं आहे, samadhanautade आमदार होऊन किती दिवस झाले?
तो 3-4 3.5-4 वर्षाचा काळ झाला.
4 झाले. मग त्याच्या अगोदरच काय लाईट बिल वगैरे कोणी माफ केलं काय?
लाईट बिल येत होतं, अशी लाईट पण भेटत होती. आता 8 तास लाईट येते, 8 तासात बी त्याला टायमिंग आहे, 8ला येते, कधी 12लाच येते संध्याकाळी.
बर.
शेतकऱ्याला ज्या रात्रीच उठावं लागतंय, त्यातनं लाईट आल्या टायमातनं घोटाळा करते MSCB साहेब.
हा. हा.
त्यांचं काय चुकीचं आहे हो? तुम्ही लाईट बिल माफ म्हणताय, ते अधिकारी बी तसंच येते तिथं काम करायला.
हा. हा.
त्यांचं काय नडले काय तुम्हाला? त्याच्यापासून त्याचा फायदा काय आहे MSCB ला? तुम्हाला लाईट फ्री द्यायची आहे,
म्हणजे लाईट फुकट दिल्या.
त्यांची वसुलीच नाही. त्यांना लाईट फुकट दिली तर ते दमान ती सेवा करणार.
हा.
त्यांना पैसा मिळत त्याच्यापासून त्यांना लाभच मिळत असेल तर शासनानं तर त्याचा पैसा भरायला पाहिजे ना.
हा. हम्म. बरं, एकंदरीत तुम्हाला काय वाटतंय, आमदारांनी काय करावं?
कुठल्या असं आमदारांनी त्याचं काम तरी करावं.
म्हणजे काय काम काय करावं?
जनतेने निवडून दिले म्हणल्यावर जनतेने विरोधक असो कोणी असो त्याचं काम केलं पाहिजे.
बर.
म्हणजे काय काम करावं, काम काय करावं असं वाटतंय?
शेतकऱ्यासाठी ज्या शेतकऱ्याच्या ज्या आई गाडी अडचणी द्या की शेतकऱ्याचा शेतीचा भाव असेल, खत बियाणं असेल, शासन ह्यातनं टॅक्स काढून घेते, लाडक्या बहिणीचा आम्हाला लाभ घेतला का नाही म्हणून आम्हाला विचारते शासन वरून खालचं प्रतिनिधी सुद्धा, आम्ही एवढं दिले तुम्हाला, लाडकी बहीण दिले 2000 सामान.
हा. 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 हा.
अहो आमच्या गावात एका एकराला 1 लाख रुपये वर्षाला खर्च द्राक्ष बागेला, 10 एकराचा द्राक्ष बागायतदार आहे, 20 एकराचा आहे, 5 एकराचा आहे, 2 एकराचा आहे, अर्धा एकराचा आहे, त्याचा वर्षाला हिशोब काढा जीएसटी किती जातोय.
हा. हा. हं.
त्याचं ती जीएसटीचं बोलत नाही, महागाईवर बोलत नाही, फक्त नवीन काय स्कीम काढली आम्ही दिले का नाही तुम्हाला, आम्ही तुम्हाला रेशन माल देतो ना फुकाटमध्ये, मान्य हो आम्हाला फुकाट देताय 2 रुपये देताय, पण 10 रुपये पिशवीतच माल घरला येतोय.
हा. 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 म्हणणं आहे की दरवाढ केलेली आहे सगळी या भाजप सरकारनं म्हणा, महायुतीनं दरवाढ केलेली आहे.
दरवाढ काय आताच नाही, पहिल्यापासून दरवाढ आहे, दरवाढ दरवाढ आहे, ठीक आहे, नवीन काय नाही.
बर. हा. दरवाढ राव पहिल्यापासून म्हणते ती.
मग बरोबर आहे की त्या टायमाला होती ना स्मृती इराणी, ते गॅसच्या टाकीवर बसून तिथे खालनं गरम होत होती, बरोबर आहे का नाही?
हा. बर.
मीडिया दाखवत होती का नाही?
हा.
मनमोहन सिंगला बांगड्या पाठवत होती पंतप्रधानाला, तेव्हा देशद्रोहाचा गुन्हा करा दिला.
हा.
आम्ही थोडं तरी विरोधात, आम्ही देशद्रोही म्हणते.
हा.
60 रुपये पेट्रोल होतं तरी महागाईच आहे म्हणायची, 600 रुपये गॅसची टाकी होती महागाईच आहे म्हणायची.
हा. हा. लय महागाई केल्या म्हणते ती महायुती सरकारनं.
आता 50-60 हजार एकर आणले होते, आता रानाची किमती किती झाल्या आता हे पण बघा.
आणि जर स्वातंत्र्यावर पण गदा आलाय, कोण काय म्हणलं तर तुम्ही अटक करून घेऊन जाताय हो.
की नाही नाही, पहिलं एकर विकलं की 60,000 50,000 यायचं, आता एकर विकलं 30-40 लाख येतो.
हा.
म्हणजे हिशोबात बोला की
बर.
खर्च पण तसंच आहे आणि उत्पन्न पण तसंच निघायला लागलं.
बर.
पहिलं बागेत उत्पन्न 1 लाख 2 लाख यायचं, खर्च 50,000.
बर, मला मतदार म्हणून सांगा, मतदार म्हणून काय वाटतं तुम्हाला?
मतदार म्हणून भाजप सरकारच पाहिजे, हिंदुत्ववादी सरकार पाहिजे आणि बाकी काही विषय नाही.
बर. मतदार म्हणून काय वाटतं? मतदार म्हणून काय वाटतं?
मतदार म्हणून मला काय वाटतं माहितीये का, जे सरकार म्हणते जी पहिले स्वस्त होती आता जमिनीला देत, आता फक्त एवढंच राहिले शेतकऱ्याच्या हक्काचं उतारा तिथं एकदा विकावं आणि त्यांनी गावात हिंडावं, मग शासनाला बरं वाटतं.
हा.
त्याने सगळं एकूण झालंय, त्यांनी एकूण सगळं झालंय.
हा.
जिल्हा परिषद असू द्या, पंचायत समिती, काय राखले त्यांनी सांगा.
हा.
एसटी महामंडळ असू द्या, रेल्वे खाता असू द्या, MSCB असू द्या, काय राखले यांनी सांगा.
हा.
अदानी अंबानी आलो बास.
हा.
मग शेतकऱ्याचं राहिलाय उतारा तेवढा त्यांनी आता इकला आणि गावात हिंडायला लागली, तेवढं पोरण झालं की मग शासनाला वाटणार जरा बरं झालं, ही जास्त पळ वाट राहिली त्याची अजून शिल्लक.
हा, आता बोला, यावर बोला काहीतरी.
याच्यावर काहीतरी स्कीम काढली.
आता मोठा आरोप आहे राव, लय मोठा आरोप केलाय, तुमच्यावर केलाय, भाजपवर केलाय, आमदारवर केलाय.
नाही नाही, तसं काहीच नाही त्याचं. ठीक आहे, आता काळात झालेला नाही, पहिल्यापासून होत आलेला आहे.
मग ह्याला तुम्ही मान्यता दिली
आणि ह्यांच्या भागात कुठला विकास झाला नाही फक्त त्यांनी सांगावं, त्यांनी मागणी केली ती काम आम्ही केलं नाही असं त्यांनी बोलावं.
म्हणजे यांना सध्या वाटते भीती की महायुती सरकार आमचं उतार विकून टाकलेलं.
नाही, हे खोटं आहे, असं कधी होत नसतंय.
हे खरं आहे खोटं आहे? का बर?
उतार घेत असेल का काय?
ए उतार घेत नाही ती
घेत नाही ते मान्य केलं पाहिजे त्यांनी की बाबा पहिल्यांदा जमिनी स्वस्त होत्या म्हणजे ते आता महाग झाले त्या, आता महाग झाले म्हणजे जमिनी इकून हिंडायच्या का? महाग झाले तर पैसा नाही येतोय.
बरोबर आहे मुद्दा तुम्ही आज
तसं काय नाही,
शासन मी सांगते ना, आता
काय म्हणताय यांना?
तसं काय नाही.
मला सांगा पहिला लाख रुपये मुरमाला 10 लाखात 3 लाखाचा रस्त्याला काम यायचं मंजूर व्हायचं, आता कोटीने येतो रस्ता बी, जमिनीला बी येतील कोटीने रुपये, एकायचं गावात नाही हिंडायचं.
हा. बर. हा. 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 बघा, काय करायचं बोला आता, याला उत्तर काय देता तुम्ही?
खरं खरं.
पण उत्तर काय आहे? तुम्ही
उत्तर आमचं एखादं भाजप सरकारच पाहिजे आणि आमदारी samadhanautadeच पाहिजे.
बर, म्हणजे यांचं म्हणणं आहे की जर महायुती सरकार आलं, महायुती सरकार आलं की आमच्या उतार विकलं जातील म्हणते ते, घाबरते ते उताराला.
त्यांचे आमचे जे कोण विरोधक आहेत काय केलं नाही होतं ना, त्यांना आज नाही, महायुती सरकार नाही, भाजप राष्ट्रवादी काँग्रेसनं म्हणजे राष्ट्रवादीनं काँग्रेसनं आजपर्यंत काही केलेलं नाही हो. शरद पवारनं कुठला आरक्षणचा विषय कुठला मार्गी लावलेला नाही, कुठलाच विषय नाही.
बर,
तसं देवेंद्र यानं आतापर्यंत सर्व गोष्टी केलेल्या आहेत. मराठ्यांना आरक्षण पण तीच देऊ शकते, बाकी कोणीही देऊ शकत नाही.
हा हा, आरक्षणाचा विषय.
आरक्षणचा विषय बरोबर आहे ना, आरक्षण देते आम्हाला भाजप सरकार, आणि ते सदावर्ते कोण आहे कोर्टात घालते ती कोण आहे आता देवेंद्र फडणवीसला माहिती.
हा हा हा, कोण आहे, कोण आहे? बर, हा
हा, इकडं आरक्षण देतो म्हणलं, इकडं सकाळ कोर्टात तयारच असते याची फाईल घेऊन.
हा हा, बर,
मग कसं मिळायचं आरक्षण?
मग आता काय वाटतंय?
पण आरक्षण देतोय कोणा कोणाला काय माहिती का, असं सगळं कागदावरच ठेवतंय.
बर, काय वाटतंय, मी आरक्षण मागणं योग्य आहे ना?
मागणं योग्य आहे, पण त्याची जनगणना झाली पाहिजे, त्या देशात आपले लोक राहते किती ह्या गोष्टी कळल्या पाहिजे.
बर, त्या आपल्या संविधानाच्या चौकटीमध्ये आरक्षण बसलं पाहिजे.
चौकट नाहीच नाही बसले पाहिजे, त्या गोष्टी त्यांनी अभ्यास केला पाहिजे.
हा
तुम्ही म्हणताय शिंदे समिती नेमली, ती अमकी समिती नेमली, कुठं आहे देऊ समिती ती?
हा
कुठं काम करते ती समिती?
हा,
केंद्रा लेवलनं काम करते का काय?
बर,
राज्या लेवलनं तुम्हाला जर दाखला हुडकायचा असेल तर खाल्या लेवलला यायला लागते का? केंद्रात दिल्लीत सगळे दाखले ठेवलेत काय?
हा. आपण जर आता आपल्या गाव लेवलला येऊ, लय वर चाललो आपण.
बरं, करायचं
गावात खरंच आवताडे विकास केला हो? खरं खरं सांगायचं बरं, खोटं नाही बोलायचं, खरं बोला.
खरंच खरंच विकास केला, खरंच सांगतो.
बर, हा.
चला तुम्हाला दाखवतो, ती मध्ये केलं बोर्ड समोरच आहे.
आता समोर बॅनर लावलाय हो, कॅमेरामॅन बॅनर दाखवा त्यांना एकदा.
हो
ओके, बस, आणि इकडे कॅमेरा पुन्हा एकदा. समोर बोर्ड बघितलाय, मग त्या बोर्डावर जी झाली ती कामं खरंच झाली ती का?
होय, ह्या बोर्डावरचे एक 10-20 कामं म्हणजे अजून प्रलंबित आहेत.
हा,
प्रलंबित म्हणजे वर्क ऑर्डर चालू आहे, पण ह्या 4 दिवसामध्ये ती पण होऊन जाईल.
बर, हा,
बाकी सगळे कामं झाले.
बोर्डावरली 90% कामं झाली ती आणि थोडी कामं राहिली ती, वर्क ऑर्डर निघली.
नाही. कामं जर झाले ती मान्य करणार आम्ही, जी कामं झाली ती मान्य करणार लोकप्रतिनिधी, त्यांना काम करणं गरजेचं आहे.
ही यादी सहित माहित आहे आणि सगळं माहित आहे, म्हणजे पूर्ण तुम्हाला
बर
बरोबर आहे.
सांगतोय कुठलं काम झालंय, कुठलं
बर
जे काम झालंय ते झालंय, आम्ही सुद्धा ती गोष्ट मान्यच करणार.
प्रोसेस चालू आहे.
बर,
आणि एकदा निधी पडला की ती का होणारच आहे काम. असं काय डुप्लिकेट काय येऊन दाखवलं नाही कागद कुठला तुम्हाला आणलंय दिलंय.
आमदार फंडातून कामं मंजूर झाले ते त्याचा निधी यायला लागलाय.
अहो आमदार फंडातनं काम तांडा वस्तीवर, पानांद रस्त्यावर तुमचं ते टाकी, हे आमदार फंडातनं काम असते तिथे.
बर, मग सांगा आमदारने काय काम करावं पण सांगा नाही तुम्ही.
आमदार शेतकऱ्यासाठी काय तर केलं पाहिजे, भाजप सरकारनं बी केलं पाहिजे,
बर, समजा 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 की पुढच्या वेळेस की आगामी 1-2 महिन्यामध्ये जर भगीरथ भालकेंना आमदार म्हणून संधी मिळाली तर त्यांनी काय काम करावं?
शेतकऱ्यासाठी काम करावं.
बर, हा, मग गावातली कामं बाकीची?
बाकीची कामं तर करावं लागतं. लोकप्रतिनिधी झाल्यानंतर त्याला ती पहिल्यांदा करावं लागेल, असं बोर्ड लावून चालणार नाही.
बर.
काम पहिल्यांदा करावं लागेल तर लोक तुमच्यापाशी येणार आहे.
हा, मग यांचं म्हणणं आहे की तुम्ही
ते बोर्ड लावून
ह्यांचं कसं आहे, ह्यांचं आंधळ प्रेम आहे.
मोठे मोठे बोर्ड लावलेत, जागेवर जाऊन काम केलं नाही ती.
ह्यांना अजून त्या ही झापड असते का त्या भालकेशिवाय दुसऱ्याला काही दिसत नाही. दुसरं तिथं फिरून तिथं येते ते. त्यांनी विकासाच्या मुद्द्यावर काय यांचा म्हणजे विषयच नाही कुठला.
बर. हा.
आणि जास्त ना आपले चष्मा घातला आपण एक एक ती काय झाली, अहो 2 वर्षात फिरकला सो नाही होत गावात.
हा.
विरोधक कोण आहे ती
त्यानं कामं केली असती
हा.
कामं तर त्यांनी कामं केली नाहीत.
तर त्यानं बी आज अडकाव कुठं.
आणि भारतनाच्या काळात किती निधी येत होता थोडका बोर्ड लावायचा ही विषय येत नव्हता हो.
हा.
10 लाख, 5 लाख, 20 लाख ह्याच्या पुढे निधी येत नव्हता.
हा, म्हणतात पहिला निधी लय बारका आलता म्हणते,
एवढा निधी आजपर्यंत कधी झाला नाही.
मान्य, आम्ही तेच म्हणतो ना, त्या टायमाला
बोर्ड लावायची गरज पडली नाही.
30 ते
निधी तेव्हा सरकार कोणाच होतं, आता भाजप सरकार आलं, आता त्यांनी सांगते की शेतात तेवढी काय शिल्लक राहिली ती, त्याला रेट वाढला, जमीन जसा रोडचं व्हॅल्युएशन वाढलं तसं आमचं शेतीचं व्हॅल्युएशन वाढलंय.
35 वर्षात एवढा निधी कुठं झाला नाही. हा हा, जी कोण उमेदवार आहे त्याचं काय
हा. हा.
त्याचं कर्तृत्व सांगा.
सांगा ना, बाकीचे तुम्ही सांगा ना.
हा. बरं, मला बरं
Bhagirath Bhalkeच कर्तृत्व विचारा की.
बरं काय वाटतं भगीरथ दादांबद्दल काय वाटतं?
बापाच्या जीवावर कोणी बी उडतंय हो, स्वतःच काय?
भगीरथ दादाबद्दल काय जनमत आहे, लोकांना वाटतं दिलं पाहिजे निवडून दिलं पाहिजे
बापाच्या जीवावर, स्वतःच्या जीवावर काय?
बर, मग त्यांचं वैयक्तिक काम काय?
त्यांनी. वैयक्तिक काय, ज्याच्या हातात सत्ता लोकांनी दिली होती, ज्यांना सत्ता दिली तोच ते काम करणार.
शून्य. अहो, जिल्हा परिषदला निवडून येऊ शकला नाही, निवडून येतोय.
विरोधात काय करणार? विरोधात प्रश्न मांडणं एवढंच काम करणार.
हा.
विरोधात प्रश्न काम काय करणार? फक्त बाबा विरोधात आपलं काम कुठं आहे तेवढं विचारायचं काम करणार.
हा,
सत्ता तुमच्या हातात आहे आणि तुम्ही म्हणणार त्यानं काय काम केलंय.
बरोबर आहे. सत्ता तुमच्याकडे आहे, आमदार तुम्ही आहेत आणि उगाच त्यांना का दोष देता बिनकामाचा?
आम्ही पहिलं जिल्हा परिषदेच्या ज्यावेळेस भगीरथ दादा उभारले होते त्यावेळेस आम्हीच त्यांच्या पाठीमागे होतो.
हा. बर.
झेडपीला पडले, विठ्ठल कारखान्याला पडले
बर. हा.
बाप असताना पडले.
आणि आमदारकीलाही पडले.
हा.
भारतनानाचा त्यावेळेस आशीर्वाद सगळं असताना.
हा.
आणि आता काय मेळ लागणार आवताडे समोर? एवढे सगळी सत्ता ही सगळं असताना
म्हणजे कर्तृत्व असल्यावर उमेदवारी कसं काय मागते ते महत्वाचं.
हम्म.
त्यावेळेस पडले.
हम्म.
बापाच्या जीवावर कोण बी हवा करणार आहे?
आता तर आता विषयच नाही काय येणार.
आता हो.
आता काय, ज्या
हा.
बोला की, बापाच्या जीवावर कोण बी हवा करणार?
जनशक्तीचे केल्या गोष्टी, ज्याने पाठिंबा देण्याची केलता, कितीच लोक कुठे त्यांनाच माहित नाही, त्याचा सुद्धा विसर त्यांना पडला.
हा.
ज्याने आमदार केलं त्या माणसाचा सुद्धा त्यांना विसर पडलाय.
पण ते परिचारकांची भूमिका काय आहे?
आता ती त्यांनी ठरवायची.
हा.
आता ते जनतेत जाऊन म्हणते, माफी मागते, बाबा आम्ही पहिली चूक केली, आता करणार नाही. आता त्यांनी ठरवायचं आहे, त्याच्या कार्यकर्त्यांनी ठरवायचं आहे.
बर. हा. काय वाटतंय परिचारकांची भूमिका कशी असेल?
काय परिचारक आणि आवताडे एकच होतील, काय अडचण नाही.
बर.
शेवटी दोघांचाही पक्ष भाजपच आहे आणि समाधान दादांना ते पण सहकार्य करतील.
बर. सहकार्य म्हणते त्या आमदारांकडचे म्हणते ते
आम्हाला हाय करावंच लागेल,
कुणाला करावं लागेल?
त्यांना ते सरकारी करावंच लागेल.
बर.
हा, जरी ते बोलून दाखवत नसले तर त्यांना सहकार्य तिथंच करावं लागणार.
मग आता हो, मग बर.
हा,
मग आता मग भगीरथ दादांना मतदान गावात किती पडेल?
जे काय लोक ठरवणार आहे ते माझ्या एका मतावरती येणार नाही.
पडल्यावर परत
आता गेल्या गेल्या पोट निवडणुकीला जवळपास 2000चं लीड दिलत हो ना भाजपला, बरोबर आहे?
लोक ठरवणार आहे गावात. भाजपने पोटनिवडणुकीला सुद्धा भालकेच लीडवर होतं,
भारत लीड होते,
होय.
700 मतांना लीड होतं गावातलं.
भगीरथ भालकेचं लीड होत.
हा, हे दोन्ही एकीकडे असून सुद्धा.
बर.
हा,
लीड होता.
बर. बर, ह्या वेळेस पण पुन्हा पुन्हा एकदा लीड देणार आहे काय?
नक्कीच.
लाख होते हो.
हा.
लीड आहे म्हणजे त्यावेळेस
आतापर्यंत भारताना आणि भगीरथदादाच लीड होते कासेगावमध्ये आमदार केला, पण यावेळेस आम्ही 100% लीडवर राहू.
बर बर. होय, 100% लीड राहणार आहे.
100% लीडवर राहू.
मंडळी, आपण भगीरथ दादा Bhalke यांचे समर्थक पाहिले, samadhanautade यांचे समर्थक पाहिले. आता वेळ काळ जवळ येतोय, हे 2 महिन्यामध्ये कळेलच कोण कुठं आहे, कोण किती पाण्यात आहे, कोण हवेत आहे, कोण उंचावर आहे, कोण डगरीवर आहे. तात्पुरतं तरी आपल्याला असं वाटतं की या गावातून Bhagirath Bhalke लीडवरती राहतील, राहतील ना?
नाही, समाधान दादाच.
नाही, समाधान दादा पण लीडवरती राहतील, दोघांचंही म्हणणं आहे. तर बघूयात पुढे काय होतं ते. धन्यवाद.